तर हॅलो गाईज, आपण स्वागत करूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही इथे बघताय, अं, समजलं असेल तुम्हाला की कसली तयारी चालू आहे. तर आता चौदा तारखेला आपला मैदान आहे आणि मैदानाची तयारी चालू आहे. आणि आता माझ्यासोबत आहे सिनेमॅटिक सौरभ आणि प्रणव शेठ. उसाची गांडी अशी बारीक ड्रायव्हर त्याला संबोधले जाते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बघूया आपल्या ब्लॉगमध्ये.
काय झालंय
आणि आपल्यासोबत भैरव भैरव शेठ आहेत. भैरवला न्यायचं आहे या मैदानाला चौदा तारखेच्या. आणि पुढं सरदार, पुढं तन्मयनी पवन पोचलेले आहेत. बहुतेक त्यांनी घर गाठले नसेल. आता बघूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये कसं काय. बघा, हा पूर्ण आता वाडे फिरून आले हो तिकडनं सर्व. आता ना जातो वाड्याकडे. चला तर आता सरदार शेठची व्हिडिओ आता आपण काढूया. हे बघा, बा क्रिकेटपटू आहेत उत्कृष्ट असे. पवन, ओ पवन, आपला सरदार शेठ इकडे बघा, फोटोशूट चाललाय. आणि इकडे बघा, व्हायरल तो आज आपला भैरव शेठ आहे बघा. हा. आमचा धावून धावून घामट्या निघालेला आहे. चौदा सोळाशे मीटरची आमची आता प्रॅक्टिस झालेली आहे. आता कॉलेजला इव्हेंट येतील, बघूया त्याच्यात काय हे गाजवणार आहेत ही पोरं. बघा, हा त्यातला एक नंबरचा मानकरी आहे. आणि आपले तापट डोक्याचे सरदार शेठ.
फोन धरले होती अशी धरणं.
हा सुट्टी मेकर प्रणव मोरेसह पवन गडशी.
मी सा- सागर आहे ना.
तर नमस्कार, तुम्ही आजपर्यंत किती मैदानात गेलेले आहेत, जरा मुलाखतीत सांगा आमच्या.
तब्बल आम्ही पाच सहा मैदानं केली, पण अं, गाडी जवळजवळ चांगली पडते आता ही घरची.
अं, घरचा साज आहे.
घरचा साज फुल.
नावं सांगा, बैलांची नावं सांगा.
ह्याचा सरदार आणि ह्याचा भैरव.
भैरव.
जबरदस्त होणारा.
आणि त्यातला बैलगाडी क्षेत्रातला तुमचा आवडता बैल कोणता जरा?
हम्म, माझा आवडता बैल मथुर आणि बकासूर.
अं, मथुर. तुमचा?
गाडी पळणार बघा.
आणि हरण्या, हरण्याचा खूप मोठा फॅन आहे असं मला समजलंय, काय खरं आहे काय?
तो हाय, पण जरा गाडी नम्रात नाही बसत, तो मध्ये जरा कमी ठेवले त्याला.
<laughs>
वर आला की लगेच तो चौदाची तयारी जोरात चालू आहे आता आमची.
हा ठीक आहे, चालेल. आता भेटूया आता आपण पुढे वा- काय वाड्याजवळ भेटूया. चला जाऊया. तर गाईज, आता आम्ही वाड्याजवळ पोहोचलेलो आहोत आणि आता तुम्ही बघताय आमच्या दावणीला म्हणजे जवळपास चार बैल आहेत. आपल्या करंट पण आहे आणि चिकी आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मी सर्व बैल. आता बघा तुम्ही, आता थोडाच वेळ आता प- दोन पावलावं आहे, जास्त नाही, दोन पावलावं. समोर जोडी चालते. उद्या खो खोचा मैदान हे गाजवणार आहे. पुढे दोन कलरवाले टी शर्ट दिसत आहेत ना, तेच गाईस. हे बघा वाडा, वाड्याजवळ आता आपण आलेलो आहोत. आता आपला मैदान तुम्हाला दाखवतो मी. चला आता मैदानावर जाऊया आपण.
मला फाटी जातो.
आज ड्रायव्हर नसल्यामुळे आपण अ, सगळ्याला जोडलेली नाही, नाही तर काय आज गुलाल होता आपला. अ, त्याला आता आपण तो बघा आपला चिक्या पण आहे तिथे. अ, जरा गरम डोक्याचा आहे म्हणून त्याला जास्त नेत नाही कुठे, <laughs> पण डॉन आहे हा एकदम. हा बघा, नंतर पु- सर्व दाखवतो बैल तुम्हाला एकदा. आता आधी मैदानावर जाऊया आपण, चला. आणि आता आपण अ, मैदानावर पोहोचलेलो आहोत. मैदानात हा बघा ट्रॅक्टरनी आताच पुढचा पाठी राहिलेली ती पूर्ण आता नांगरून घेतलेली आहे. जवळपास माझा घामट्या निघालाय. सोळाशे मीटर आता अ, बहुतेक जास्त मारले, तरी बस एक दोन किलोमीटर आता चालून आले.
सोळाशे ना जास्त.
आणि आता फाटी बघा, हे आपला खालपर्यंत मैदान आहे तिकडे. आणि बघा तिकडे
चौदा तारखेला होणार या.
इथं आमचा रोज आता सराव असते. अ, सराव बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा लवकरात लवकर. आता नवीन ब्लॉग आलाय आपला, खूप म्हणजे वर्षाच्या नंतर ब्लॉग येतोय. काय सध्या डाऊनफॉलला चाललेलो, पण आता पुन्हा बाजी घेतले, गुलाल यंदा आपला. आणि आपल्यासोबत सिनेमॅटिक सौरभ आहेत, चला बघूया आता त्यांच्या त्यांचा बघा इन्स्टाला चॅनल आहे सिनेमॅटिक सौरभ, नाही दापोलीचा सौरभ म्हणून. आता फॉलो करा भावाला. आणि तो सर्व आता ऑर्डर स्वीकारतो कार शूटिंगच्या, प्री वेडिंग वगैरे सर्व. तो बघा काय ऑर्डर असतील तर द्या, आपल्याकडनं काय जेवढं होतं तेवढं करा. त्याला आता हे बघा मैदान झालेलं आहे, हे बघा आताच नांगरून.
अरे का
आपला ब्लॉग आम्ही घरात निघालो, सात वाजलेले आहेत.
तर आता सौरभ आता एडिटिंग करायला बसलाय, व्हिडिओ पडेल.
एडिटिंग करेल आणि आज आपली व्हिडिओ पडेल आपल्या चॅनलवर, सरदार फॅन्स क्लब पिसई या इंस्टाला ग्रुप आहे, त्याच्यावर पडेल.
अरे तू दापोली खाली का टाकलास नाही?
तर चला आता भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.
चल.
तर उद्या कॉलेजच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला.